नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sanket Jadhav. आज दिनांक 31 जुलै 2025 आणि आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की केळीच्या पिकांची हार्डनिंग कशी करायची, म्हणजे नर्सरीतून रोपं आल्यानंतर आपल्या इथं रोपांची काळजी आपण कशी घेऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर यामध्ये प्रथमतः आपल्याला गरजेचं असेल ते 80% जे शेडनेट येतं ते आपल्याला इथं गरजेचं असेल. तर आपल्याला जर 10 दिवस हार्डनिंग करायचे असेल तर आपण 4 दिवस शेडनेटच्या खाली रोपं ठेवावीत. म्हणजे आम्ही जी प्रॅक्टिस इथं केलेली आहे मी तुम्हाला तीच इथं सांगणार आहे. तर आम्ही एक 4 दिवस शेडनेटच्या खाली रोपं ठेवली. त्याच्यानंतर त्याला रोपाला सवय होती थोडी हळूहळू उन्हाची. त्याच्यानंतर आपण रोपं पूर्णपणे उन्हात घेतली आणि हा आपला एक 10 दिवसाचा पिरियड होता. तर याच्यामध्ये आपण जे वॉटर मॅनेजमेंट आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट केलेलं आहे तर मी तुम्हाला आता इथं ते सांगणार आहे. तर त्यामध्ये आपण वॉटर मॅनेजमेंट सांगायचं झालं तर एक 50 लिटर प्रति 1000 झाड, म्हणजे 40 ते 50 लिटर प्रति 1000 झाड ह्या हिशोबाने आपण रोपाला पाणी मारत होतो. आपण झारीच्या सहाय्याने रोपाला पाणी मारत होतो. तर काही जण त्याला याने पाणी मारतात, नळीने पाणी मारतात, काही जण चार्जिंगच्या पंपने पाणी मारतात. तर चार्जिंगच्या पंपच्या नोझलचा जो प्रेशर असतो त्याने रोपाला त्रास होऊ शकतो, त्यामुळं त्यांनी पण पाणी नाही मारलेलं चांगलं राहतं. आणि आपण झारीच्या सहाय्याने एकदम व्यवस्थित पाणी पडतं, सगळ्या झाडांना सारखं पाणी पडतं आणि आपल्याला जेवढं प्रमाणात पाणी पाहिजे तेवढंच आपण देऊ शकतो. तर नळीने जर पाणी काही जण मारत असतील तर त्याने काय होतं तर पाणी खाली उतरतं ट्रेमध्ये आणि खालच्या बाजूला जर पाणी गेलं तर ते पाणी एक्सेस होतं आणि त्याच्यामधून ते तिथे कूच चालू होते, मर चालू होते आणि त्याला कंट्रोल करणं जड जातं. आणि मुळाला जेवढं पाणी पाहिजे तेवढंच आपल्याला तिथं गरजेचं आहे. तर यामध्ये आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण बघूया आता. तर त्यामध्ये आपण 13-40-13 असेल, 3 ग्रॅम पर लिटर, त्यामध्ये चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट अर्धा ग्रॅम आणि आपलं 22 टीन किंवा साफ पावडर या प्रकारे आपण त्याला 22 टीन हे 2 ग्रॅम अशा प्रकारे आपण त्याला स्प्रे मारून घ्यायचो 15 ते 20 लिटर. आणि दाट स्प्रे मारला की ते पानावरचं पाणी खाली उतरतं ट्रेमध्ये आणि जेवढं पानांना घ्यायचं आहे सोक करायचं आहे तेवढं पाणी सोक करतात आणि उरलेलं पाणी जे आपण नंतर 10 मिनिट थांबून लगेच झारीने आपण हे पाणी मारून टाकलं की जे पानावरचं पाणी ते ट्रेमध्ये जातं आणि रोपाला ड्रेंचिंग होते आणि रोप सशक्त राहायला आणि त्याला फिडिंग व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. आणि आपण जे लागवडीनंतरचा जो त्रास आहे तो आपल्याला नंतर एकदम कमी होतो आणि रोपवाढीसाठी पण चालना चांगली मिळते. तर यामध्ये आपण हे जे आत्ता सांगितलेले औषध आहेत हे अल्टरनेट डेमध्ये घेत होतो. एकदा 13-40-13 चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट 22-3 हे जे घेतले, याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट 19-19 चिलेटेड कॅल्शियम हे आपण त्याला देत होतो. तर आपण हे अल्टरनेट डे एक 8 ते 9 दिवस त्याला दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आणि रोप लागवडीच्या शेवटच्या पिरियडमध्ये एक दिवस त्याला कुठल्याही प्रकारचं पाणी द्यायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं, जी जी गट्टू आहे त्याचा तो व्यवस्थित निघतो आणि फुटला तो गट्टू पाणी जास्त होऊन एक्सेस पाणी होऊन जर फुटला तर ते रोप आपण जरी लावलं तरी ते रोपत नाही. परत आपलं रोपांची कॉस्टिंग वाढते, परत रोप आणायचं लावायचं, लेबरचा कॉस्ट पण वाढतो. तर त्यामुळं आपण त्याला कुठल्याही प्रकारचं पाणी दिलेलं नव्हतं आणि सगळे आपले जे कोकोपीट होतं, रोपं होती ती एकदम व्यवस्थित निघली आणि कुठल्याही प्रकारचं गट्टू वगैरे फुटला नाही. आणि रोपं पण आपण लावलेली आहेत, 5 ते 6 दिवस झालेले आहेत लावून, तर व्यवस्थित एक चांगल्या प्रकारे रोपलेले आहेत. तर यामध्ये आपण अशा प्रकारे ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि याच्यानंतर मी तुम्हाला जी ड्रेंचिंग आहे, 4 ड्रेंचिंग महत्त्वाच्या, 3 ते 4 ड्रेंचिंग, त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण जी ट्रीटमेंट दिली ती जर घरी व्यवस्थित संगोपन केलं रोपांचं तर रोपं एकदम सशक्त राहतील आणि कुठल्याही प्रकारची मर वगैरे रोपांची होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही त्याला हार्डनिंग देऊ शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची माहिती देईल, ड्रेंचिंग वगैरे कशी करायची. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका.